नमस्कार मित्रांनो, मराठवाड्यात भाजपसह पवारांना मोठा धक्का, काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सर्वच राजकीय पक्षांमध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुरूच आहे. अशामध्ये मराठवाड्यात भाजपला मोठा धक्का बसला आहे. तुळजापूर आणि धाराशिवमधील भाजप, काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादीमधील अनेक बड्या नेत्यांसह अनेक बड्या नेत्यांसह पदाधिकारी आणि वीस सरपंचांनी शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूर आणि धाराशिवमधील आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधील पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. सुरुवातीला तुळजापूरमधील पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला. यामध्ये वीस सरपंच आणि काही उपसरपंच तसेच माजी पंचायत समिती आणि अनेक सोसायटी सदस्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. त्यानंतर धाराशिवमधील देखील अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे सेनेमध्ये प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी सर्वांच्या हातामध्ये शिवबंधन बांधले. या पक्षप्रवेशामुळे मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरे गटाची ताकद वाढली आहे. तर हा मराठवाड्यात भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. तर यावेळी उद्धव ठाकरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना भारत पाकिस्तान सामन्यावरून भाजपवर सडकून टीका केली. त्यांनी सांगितले की त्यांना देशभक्ती माहिती नाही, त्यांना खुर्ची भक्ती, शहा भक्ती, मोदी भक्ती माहिती आहे. भाजपचं देशभक्तीचं ढोंग उघड पडलं. मॅच खेळले नसते तर काय फरक पडला असता? पाकिस्तानचे मित्र की शत्रू असा प्रश्न जग विचारत आहे. जगातील इतर देश भारताच्या पाठीशी का उभे राहिले नाहीत? भाजपला लाज वाटली पाहिजे. परराष्ट्रनीती देशासाठी तारक नाही. जय शहांच्या हट्टापायी हे केलं, खेळाडूंवर दबाव होता, असं म्हणत त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.